आमच्या गरीबाच्या लेकराला शिक्षक द्या, शिक्षक द्या, शिक्षक द्या. आमच्या गरीबाच्या लेकराला शिक्षक द्या, शिक्षक द्या, शिक्षक द्या. आमच्या गरीबाच्या लेकराला शिक्षक द्या, शिक्षक द्या, शिक्षक शिक्षक द्या, शिक्षक द्या. आमच्या गरीबाच्या लेकराला शिक्षक द्या, आमच्या गरीबाच्या लेकराला शिक्षक द्या, आमच्या गरीबाच्या लेकराला शिक्षक द्या.
शिक्षक द्या, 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 शिक्षक द्या.
हे फार दुर्दैवाची गोष्ट आहे. इथं आम्हाला लेकर आणावं लागतं.
शिक्षकच नाहीत, काय करणार? दोन हजार तेवीस पासून रिक्त जागा आहे.
हा, इथं तुम्ही आमचे लेकर आणून द्यायला नव्हतं पाहिजे जिल्हा परिषदला. आज आम्ही तुम्हाला दोन हजार तेवीस पासून लेखी निवेदन देतो.
आम्ही लेखी कळवलं, तोंडी कळविलं, विनंती केली, हात जोडले, काहीच होईना. दोन वर्षापासून आम्ही
सर, आम्ही आमच्या माळापुरी जिल्हा परिषद उर्दू शाळेला सर्वात जास्त तालुक्यामध्ये विद्यार्थी संख्या जास्त आहे. दोन हजार तेवीसमध्ये दोनशे दहा विद्यार्थी होते. तिथं शिक्षकांची रिक्त पदं आठ आहेत आणि दोन हजार तेवीसपासून तिथं फक्त शिक्षक सहा रुजू आहे. दोन हजार तेवीसपासून दोन शिक्षक तिथं नाही आहे. दोन हजार तेवीसपासून आम्ही बी ओ असेल, शिक्षण अधिकारी कार्यालय असेल, जिल्हा परिषद असेल, आम्ही यांना वारंवार तोंडी सांगून आणि वारंवार निवेदन देऊन त्यांनी कोणत्याही प्रकारची आमची दखल घेतलेली नाही. आज दोन हजार पंचवीस चालू आहे. आम्ही दोन वर्षात कमीत कमी आठ दहा वेळेस त्यांना निवेदन दिले, त्यांनी आम्हाला काही रिस्पॉन्स दिला नाही. त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारे शिक्षक दिलेले नाही. आज तिथं शिक्षकांचे आठ पदं आहेत आणि आज तिथं फक्त शिक्षक पाच रुजू आहे आणि पाचमधून तिथं एक सर रिटायरमेंट झाले आणि दोन सर रजेवर आहे. आज तिथं फक्त दोन शिक्षक आहेत तिथं आणि आमच्या इथं सात वर्ग खोल्या आहे आणि विद्यार्थी संख्या दोनशे आहे. तर आज आमच्या लेकराला तिथं शिक्षण शिकवण्यासाठी एकही शिक्षक नाही, फक्त दोन शिक्षक दोनशे विद्यार्थ्याला कसं शिकू शकतो? आम्ही अशी कल्पना आठ दिवस अगोदर बी ओ साहेब शिक्षण अधिकारी यांना दोन तारखेला निवेदन दिलं, आम्हाला काही करा सर, तुम्ही आम्हाला शिक्षक द्या. आमचे विद्यार्थी हे शेतकरी, कष्टकरी, मजूर यांचे विद्यार्थी तिथं शाळेत शिकतात, त्यांच्यासाठी आम्हाला शिक्षक द्या. त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. आज आम्हाला शिक्षक नसल्यामुळं, आज तिथं शिक्षक नसल्यामुळं आमच्या गावातील विद्यार्थी आज कमीत कमी ऐंशी ते सत्तर विद्यार्थी बीडला येतात पहिलीसाठी.
आज तिथं उर उर्दू शाळेला दोनशे विद्यार्थी असून त्यांना शिकण्यासाठी शिक्षक नाही, याची आम्हाला खूप आमच्यासाठी हे दुर्दैवाची गोष्ट आहे.
काय आता काय मागणी आहे नेमकी काय?
आता आम्ही आम्ही त्यांना शिक्षकासाठी मागणी केलेली आहे. जर त्यांनी आम्हाला आज त्यांनी शिक्षकाचे रुजू दिलं नाही तर आम्ही इथं विद्यार्थी आणलेले, आम्ही इथून उठणार नाही. जवळ ते आम्हाला शिक्षक पद देत देत नाही तोवर आम्ही इथंच बसणार आणि विद्यार्थ्याला इथंच शिकवणार.
आपलं नाव?
समीर बेग. माझं नाव समीर बेग, मी माळापुरीचा उपसरपंच आहे.